घंटी असे इथनं आणि इकडून इकडून म्हणजे माझी सगळे वाईट गुण घ्या आणि इकडून वाजवलं की मला तुमची चांगले गुण द्या, असे घंटी वाजत असतं. हे आहे सोलापूरमधील आमचं मंदिर आहे इथे. या मंदिरात सगळे देव आहेत. कोणकोणते देव तुम्हाला दाखवते. मनोज मारुतुल्य वेगम जितेंद्र बुद्धिमंत वरिष्ठ वातात्मज मारुती श्रीराम श्रीराम. मारुतीच्या नेहमी छातीकडे बघायचं, तिथे श्रीराम आणि सीतामाई असते, त्याच्या छातीकडे बघायचं. पायाखाली बहुतेक ते राक्षस काय आहे ते पायाखाली पाया पडायचं नसतं मंदिर तर, पण पुण्यामध्ये तर हनुमानाच्या मंदिरापाशी पावलं ठेवले जातात हनुमानांचे, तर ते काय मला माहीत नाही, पण इथे त्याच्या पायाखाली काहीतरी असतं हनुमानाच्या. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बाप माझं पाठरेखा या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जे लंगोटे आपलं सरचं स्वागत करीत आहे. आणि हे आहे स्वामी समर्थाचं मंदिर. आता पुढे आहे देवीचं. तुम्हाला इथे जाळी आहे त्यामुळे तुम्हाला कसं दिसत आहे बघा, दर्शन घ्या. आणि हे बघा, धूपदीपांचा वास दरवळणे आणि अचानक उदबत्तीने लावतो उदबत्तीचा वास येणे, घरात खूप खूप प्रसन्न वाटणे, फुलांचा वास येणे, चंदनाचा वास येणे, हे शुभ शुभ असतं, अतिशय शुभ असं असतं. आपले चांगले काम होणार आणि आपण ज्या कार्यासाठी चाललो आहे किंवा कुठेही चालत जात असेल तर स्वामींची आज्ञा घेऊन जायचं असतं. बघा स्वामींच्या डोळ्यामध्ये आता थोड्या वेळाने वेगळे दिसतील. आणि हे मी जसं पाहत आहे त्याच दृष्टीने तुम्हाला दिसत असं नाही, कारण प्रत्येकाचे कर्म वेगवेगळे असतात, त्यानुसार स्वामी त्यांना बघत असतात, बोलत असतात. आणि तुम्हाला ही प्रचिती आली आहे का हे मला नक्की सांगा. तर मी एकदा असं रागराग करत होते, तर चिडचिडेपणा खूप करत होते आणि वाईट बोलताना स्वामींनी मला लगेचच रागाने पाहिलं होतं. तुम्हाला तसं काही अनुभव आले असेल तर सांगा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. जे चॅनलवर पहिल्यांदाच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन घंटी दाबल्यामुळं पहिल्यांदा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आता आज आहे कन्हैयाचं दिवस, कृष्ण जन्माष्टमी. तर इथं आहे हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. तर तिथे रात्री आता 12च्या पुढे पूजा करते, 12:45ला रात्री उपवास होऊ शकतो. पण आज काय खाऊ नये तर ते सांगते मी. तत्पूर्वी प्लीज प्लीज एक लाईक करून सपोर्ट करत जावा प्लीज. स्वामी भक्तांनो प्लीज, तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर लाईक करचालच, तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर लाईक करचालच.
कुठल्याही देवाचे, मारुतीचे भक्त असाल, श्रीरामांचे किंवा हनुमानाचे, तर एक लाईक करचाल. आणि मी म्हणत होते काय खाऊ नये, तर आज उपास सोमवारचा असेल तर सोमवारचा उपास पकडला जाणार जाणार नाही, कारण की आपण सोमवारी उपास सोडत असतो. आपण कृष्ण जन्माष्टमीचा उपासच करायचा आहे. आणि जर तुम्हाला उपास सोडायचा असेल रात्री 12:45ला सोडू शकतो तुम्ही, 12:40च्या नंतर उपास सोडू शकता हवं. पण आज फलाहार घेऊन केळी किंवा ॲपल वगैरे खाऊन करू शकतो, किंवा ज्यांना सहन होत नाही अशांनी खिचडी खाल्लं तर चालेल. खिचडी म्हणजे साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याची गंजी, गोड गंजी, त्याच्यामध्ये दूध घालून साखर घालून विलायचीचं पावडर घालून करतो गोड गोड गंजी, साबुदाण्याची गंजी किंवा खिचडी खाऊ शकतो. तर काय खाऊ नये ते आहे भगर. भगर खाणं आज अमान्य असतं, म्हणजे ते भगरला वरही समजलं जातं, भात काही जण भात असं, त्यामुळे ते खाऊ नये आज. ते वाळलेलं हार काढलेच नाही त्यांनी. इथे आधी ना माझे वडील पूजा करत होते, तर तेव्हा पप्पांच्या चेहऱ्यावर जे तेज आहे ते अजूनसुद्धा आहेत. माझे पप्पा आता तर दोन दोन काम सांभाळत आहेत. या वयात आपल्याला फिटनेस ठेवणं आणि आपलं काम होत आहे, आपले गुडघे वगैरे काम करत आहेत, आपल्याला कुठला आजार नाही आहे, हेच स्वामींची प्रचिती असते. जेव्हा माझे वडील पूजा करत होते तेव्हा माझ्या वडिलांचे सगळेजण पाया पडत होते. जे जे बायका मंदिरात येत होते ना पाया पडत होते, गणगणात बोते सगळे रूप स्वामींचेच आहेत. तर तेव्हा मला खूप, मी लहान शाळेला जात होते मी, तेव्हा मला खूप बरं वाटायचं की म्हणजे आपल्या वडिलांना किती मान पान मिळतं, किती लोकं जाता येतं नमस्कार करतात, चार लोकं ओळखतात आणि हात जोडून नमस्कार करतात पुरुष, बायका पाया पडतात. तर वडील पाया पडून घेत नव्हते, पण लोक लांबनं का होईना पाया पडायचे. आणि माझं सांगायचं म्हणजे माझ्याकडूनही कधी पाया पडून घेतले नाही. घरची लक्ष्मी असते आणि तिला ना एक लक्ष्मीप्रमाणेच ठेवण्यात यावं, आपणच लक्ष्मीचे पाया पडत असतो असं म्हणून वडील पाया पडायचे, मला कधी पाया पडून घेत नव्हते. हे जेव्हा पालखी निघते ना वर्षात एकदा दिवाळीच्या वेळेस पालखी निघते, तेव्हा मी एकदाच चालत गेलेली आहे. हे बघा, इथे आहे महादेवाचं मंदिर. आज खूप छान छान पूजा केलीत लोक. सकाळी आलं असेल तर मला पण बेल व्हायला मिळालं असतं. मी सकाळी ना शिवलीलामृत वाचत होते आणि वाचन करत करत आता म्हटले निघूया आपण, तर त्यामुळे मला जायला नाही मिळालं मला. स्वरूप गायत्री, चला शिवाजी महाराजांना नमस्कार करा. महाराज पण आहेत. आता इथं आहे आपलं विठ्ठल रुक्माईचं. तुम्ही रात्री येताल का तुम्ही कृष्ण मंदिरात? तुम्ही कसं सेलिब्रेशन करता मला नक्की सांगा कमेंटमध्ये. इथे रात्री बायका येत होतं आणि त्यानंतर ना रात्रीच्या वेळेस सेलिब्रेशन करतात हे कृष्ण जन्माष्टमीचं. त्यांना ना इथे पाळणा वगैरे बांधतात, कृष्णाला गाणं म्हणत म्हणत हलवतात, झुलवतात. आणि जर आपल्याकडे पाळणा नसेल तर आपण हातामध्ये कृष्णाला घेऊन आपण झोका देऊ शकतो, कारण यशोदा मैया आपल्या हातांचा झोका केली होती बाळासाठी, तर त्यामुळे आपण हातात घेऊन जो बाळा जो जोरी जो असं करू शकतो आपण. मग कन्हैयाला घेऊन. आणि त्याचं आजचं नैवेद्य काय आहे, आपण त्याला ना चॉकलेट देऊ शकतो किंवा हे जे काजू बदाम पिस्ता आहे तर ते देऊ शकतो. नाहीतर आजचं त्याचं नैवेद्य आहे, त्याला चप्पल काढ बाळा, त्याला लोणी आवडतं, लोणी आणि आणि ते काहीतरी असतं, लोणी साखर देव नैवेद्य आहे. आणखीन एक असतं, ते नैवेद्याचं नाव काय आठवेना मला. तुळशीचं महत्त्व, तुळशीला बघून आठवलं, आज कृष्णाला 21 पानं व्हायचे, तर 21 पानं वाहिल्यानंतर म्हणायचं 108 वेळा एक माळ जपायचं आणि म्हणायचं ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. हे असं आजचं आहे, आजचं साजरी करायचं. रात्री तुम्ही करत असाल तर करा, नाहीतर सकाळी नैवेद्यासाठी आपण जे बनवतो ते गोडाचं चपाती भाजी नैवेद्य दाखवून आपण सोमवारचा उपास किंवा कृष्ण जन्माष्टमीचा उपास सोडू शकतो. तर इथे एक आता लास्टचं देव राहिलेलं आहे, ते सणासुदीला गणपतीच्या वेळेस वगैरे सत्यनारायणाची पूजा घालतात. तर हे त्यांनी बनवून इथेच ठेवलेलं आहेत मंदिरात. आता खूप जुनं झालं आहे बघा, असं खराब झालं आहे. लहानपणापासून मी हे बघत आलेली आहे, आता खूप जुनं झालेलं आहे. तर एक लाईक करत जावा व्हिडिओला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हे बघा दत्त अवतार. श्री स्वामी समर्थ माऊली, आम्हाला चांगली विद्या आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी समाधानी आरोग्य संपन्न व चांगला शेवट तुमच्या नामस्मरण. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.